नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sandip Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवर. पहा, इतिहासाची महत्त्वपूर्ण प्रश्न दररोज सकाळी मित्रांनो नऊ वाजता, किती वाजता? दररोज सकाळी नऊ वाजता आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला इतिहासाची महत्त्वपूर्ण प्रश्न की जे पोलीस भरतीला विचारले जातात ते दररोज सकाळी नऊ वाजता आपलं हे इतिहासाचं पी वाय क्यू सेशन या ठिकाणी होणार आहे. इतिहासाचं मित्रांनो पी वाय क्यू सेशन लक्षात घ्या, इतिहास पी वाय क्यू जे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत की जे वारंवार विचारले जातात असे महत्त्वपूर्ण अतिसंभाव्य प्रश्न या ठिकाणी आपल्याला दररोज सकाळी नऊ वाजता आपल्या ह्या सेशनमध्ये मिळेल. ठीक आहे, आलं लक्षात मित्रांनो. त्याचबरोबर आपले जे इतरही सेशन असणार आहेत जसे की अकरा वाजता राज्यशास्त्र विषय प्रश्न, त्याचबरोबर दोन वाजता गणित यावरील पी वाय क्यू, संध्याकाळी मित्रांनो आपलं गणिताचे एक्सप्लेनेशन व्हिडिओ, त्याचबरोबर जी के जी एस मराठी व्याकरण संपूर्ण सेशन आपल्याला दिवसभरामध्ये मित्रांनो मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, आपलं Sandip Sir Academy नावाचं जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेल आयकॉन दिलेली आहे ती क्लिक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपले पोलीस भरतीचे नवनवीन कंटेंट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपला उद्दिष्ट कोणता? पोलीस भरती दोन हजार पंचवीस आपलं ध्येय आहे. लक्षात घ्या, स्वप्न एकाच आणि ती फक्त खाकी आहे आणि ते आपल्याला मिळवायची आहे. आलं लक्षात? चला आपले आजचे प्रश्न पाहूया. पहा आपला आजचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती दोन हजार तेवीस मध्ये साजरी करण्यात आली होती? ठीक आहे, पहा स्वामी दयानंद सरस्वती जे होते त्यांची कितवी जयंती मित्रांनो आपल्याला सांगायचे की दोन हजार तेवीस मध्ये साजरी करण्यात आली ती कितवी जयंती होती? ऑप्शन दिले आहे आपल्याजवळ दोनशेवी, दोनशे पन्नासवी जयंती, तीनशेवी की दोनशे ऐंशीवी जयंती. पहा अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला हा प्रश्न होता. ठीक आहे, येथे लक्षात, अमरावती शहर पोलीसला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. चला पटापट कमेंट्स करून सांगायचे की आपलं यात योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा स्वामी दयानंद सरस्वती येते लक्षात, येते मित्रांनो लक्षात, स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, पटापट कमेंट्स करून सांगायचे. पहा ऑप्शन क्रमांक एक दोनशे हे आपले याचे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या याचं महत्वपूर्ण एक्सप्लेनेशन मित्रांनो. स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म गुजरातातील टंका ह्या गावी झाला. कुठं? गुजरातातील टंका ह्या गावी झाला, ते लक्षात घ्यायचे. बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस ला झाला. नाव त्यांचे मूळशंकर आबाशंकर तिवारी हे होते. ठीक आहे, त्यांनी अठराशे पंच्याहत्तर ला आर्य समाजाची स्थापना केली. कधी? लक्षात घ्या, अठराशे पंच्याहत्तर ला मित्रांनो आर्य समाजाची स्थापना केलेली मिळते. कोणी?
आर्य समाजाची स्थापना. त्याचबरोबर आपल्याला कमेंट्समध्ये सांगायचे की आर्य महिला समाज स्थापना कोणी केली. ठीक आहे मित्रांनो, सांगा चला, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आणि कधी केली? ते मित्रांनो केली पंडिता रमाबाई यांनी. पंडिता रमाबाई कोणी मित्रांनो? पंडिता रमाबाई. ठीक आहे, कशाची स्थापना? आर्य महिला समाज, आर्य महिला समाजाची स्थापना मित्रांनो. ठीक आहे, येतंय लक्षात, आर्य महिला समाजाची अठराशे, ओके अगदी बरोबर. चला ठीक आहे, येते लक्षात. पहा त्याचबरोबर वेदांकडे चला असा संदेश यांनी आपल्याला दिला. याद्वारे काय सांगितलं की वेदांकडे चला असा यांनी संदेश दिला. त्यांचा महत्वाचा ग्रंथ जर आपण पाहिला सत्यार्थ प्रकाश हा त्यांचा एक महत्वपूर्ण ग्रंथ आहे. कोणाचा मित्रांनो? स्वामी दयानंद सरस्वती. येते लक्षात. ठीक आहे, पाहूया आपला पुढचा प्रश्न. अगदी बरोबर मित्रांनो, तुमचे सर्वांचे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, येते लक्षात. पहा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हटले जाते? पहा मित्रांनो, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून आपण कोणास म्हणतो ते आपल्याला सांगायचे. ऑप्शन नाना शंकर शेठ म्हणजे कोण मित्रांनो? जगन्नाथ शंकर शेठ, लोकमान्य टिळक, असंतोषाचे जनक, कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि बाळशास्त्री जांभेकर. पहा लक्षात घ्या, ऑप्शन तुमच्या समोर आहेत. दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न मित्रांनो, किती? दहा पेक्षा अधिक वेळा. ठीक आहे, दहा पेक्षा अधिक वेळा. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे की जो परीक्षेला विचारला जातो. चला पटापट सांगायचंय मित्रांनो. ठीक आहे, येथे लक्षात, पटापट आपल्याला कमेंट्स करून सांगायचं यांचे योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, अगदी बरोबर मित्र, जगन्नाथ शंकर शेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशनची सोसायटीची स्थापना केली. बरोबर, कधी केली पहा, अठराशे बावीस साली. येते लक्षात, कधी केली? अठराशे बावीस साली. पहा मित्रांनो लक्षात घ्या, अठराशे बावीस साली बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना मित्रांनो त्यांनी केली. ठीक आहे, लक्षात घ्या, अठराशे बावीस कोणी? जगन्नाथ शंकर शेठ यांनी. अगदी बरोबर. एलिफिन्स्टन कॉलेज सुरू केले, त्यामध्ये यांचे सहकार्य होते. स्टुडंट सायंटिफिक सोसायटी कार्य, अगदी बरोबर मित्रांनो. त्याचबरोबर मुंबई ते ठाणे, अगदी बरोबर. पहा लक्षात घ्या, मुंबई ते ठाणे, मुंबई ते ठाणे जी मित्रांनो पहिली रेल्वे सुरू झाली त्यामध्ये सुद्धा यांचा खूप सहकार्य लाभले होते. ठीक आहे, पहिली रेल्वे आलं लक्षात, पहिली रेल्वे, त्यात देखील यांचे खूप महत्वपूर्ण सहकार्य होते. कोणाचे? नाना शंकर शेठ यांचे. येते लक्षात, अतिशय महत्वपूर्ण आहे मित्रांनो.
मुंबईचे अनभिषेक सम्राट यांना म्हटले जायचे. अगदी बरोबर मित्रांनो. ठीक आहे, तर पहा लोकमान्य टिळक यांनी काय केले आणि मराठा, त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या लोकमान्य टिळक, अगदी बरोबर मित्र, अगदी बरोबर, अगदी बरोबर येते तुमचं सर्वांचं. ठीक आहे, अगदी बरोबर मित्रांनो. हो, लोकमान्य टिळक यांच्याबद्दल पहा, यांनी केसरी आणि मराठा, लक्षात घ्या, केसरी आणि मराठा ह्याही वृत्तपत्र सुरू केले मित्रांनो, केसरी आणि मराठा लक्षात घ्या. त्याचबरोबर ॲनी बेझंट यांच्यासोबत मिळून त्यांनी होमरूल चळवळ कधी एकोणीसशे सोळाला, कधी मित्रांनो एकोणीसशे सोळाला होमरूल चळवळ सुरू केली. होमरूल चळवळ येतंय लक्षात, कोणासोबत मिळून मित्रांनो? ॲनी बेझंट यांच्यासोबत मिळून. ठीक आहे, त्यांना असंतोषाचे जनक म्हटले जाते. काय म्हटले जाते? असंतोषाचे जनक यांना म्हटले जाते. ते जनक यांनी ब्रिटिशांविरुद्ध मित्रांनो प्रकट अशा वकालत केल्या आणि प्रकट असे शब्द वापरले, त्यामुळे यांना असंतोषाचे जनक देखील ब्रिटिशांकडून म्हटले गेले. येथे लक्षात, त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे मित्रांनो गीता रहस्य. गीता रहस्य हा त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे, हे आपण लक्षात घ्यायचे. कोणाचा? लोकमान्य टिळक यांचा. ठीक आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असा सिद्धांत, असे घोषवाक्य त्यांचे आहे मित्रांनो. पहा बाळशास्त्री जांभेकर आपले याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक आपलं चार, बाळशास्त्री जांभेकर हे योग्य उत्तर असणार आहे. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण असा प्रश्न जर आपल्याला आला तर बाळशास्त्री जांभेकर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा त्यांच्याबद्दल काही माहिती घेऊया. बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल काही माहिती पाहूया आपण. पहा लक्षात घ्या, काय लक्षात घ्यायचे मित्रांनो आपल्याला, तर हे लक्षात घ्या की सहा जानेवारी अठराशे बत्तीस, कधी मित्रांनो सहा जानेवारी अठराशे बत्तीस ला यांनी पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण. मराठीतले पहिले वृत्तपत्र मित्रांनो दर्पण हे सुरू केले. मराठीतले पहिले वृत्तपत्र, ठीक आहे, लक्षात घ्यायचे कोणते? दर्पण. दर्पण हे सुरू केले. येते लक्षात? ठीक आहे मित्रांनो. त्याचबरोबर पहिले मासिक ते म्हणजे दिग्दर्शक हे देखील यांनी सुरू केले. यांना मित्रांनो पत्रकारितेचे जनक असे देखील म्हटले जाते आणि आद्यकारक असे सुद्धा म्हटले गेले. त्याचबरोबर सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात मित्रांनो पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात, पत्रकार दिवस.
येतंय लक्षात? अतिशय महत्वपूर्ण आहे मित्रांनो. ठीक आहे, आलं लक्षात मित्रांनो? बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल आपण हे पाहू शकतो. ठीक आहे, पाहूया आपला पुढचा प्रश्न. कोणत्या समाज सुधारकाच्या प्रयत्नांमुळे दहा जून अठराशे नव्वद ला कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळेल? मित्रांनो, जी अठराशे नव्वद पासून कामगारांना सामूहिक सुट्टी रविवाराची मिळणे सुरुवात झाली, ते कोणत्या समाज सुधारकामुळे झालं ते आपल्याला सांगायचंय. व ऑप्शन आहेत आपल्याजवळ विठ्ठल रामजी शिंदे, श्रीपाद अमृत डांगे, साने गुरुजी आणि नारायण मेघाजी लोखंडे. चला पटापट आपल्याला कमेंट्स करून सांगायचं याचे योग्य उत्तर काय असणार आहे. पहा लक्षात घ्या, विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आपल्याला मिळते. त्याचबरोबर श्रीपाद अमृत डांगे, साने गुरुजी मित्रांनो लक्षात घ्या, साने गुरुजी यांनी पंढरपुरातील जे पंढरपूरचे जे मंदिर आहे, पंढरपुराचे जे मंदिर आहे मित्रांनो, ते सर्वांसाठी खुले करण्यासाठी आमरण उपोषण केले. खुले करण्यासाठी आमरण उपोषण केले, आमरण उपोषण यांनी केले होते, लक्षात घ्या. कोणी? साने गुरुजी यांनी. येते मित्रांनो लक्षात, हे देखील महत्वपूर्ण आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे तर नारायण मेघाजी लोखंडे. लक्षात घ्या, दहा जून अठराशे नव्वद ला नारायण मेघाजी लोखंडे यांनी मित्रांनो रविवारची सुट्टी ही कामगारांना मिळावी यासाठी मित्रांनो काय केले होते, लक्षात घ्या, प्रयत्न केले होते. येते लक्षात, प्रयत्न त्यांनी केले होते. पहा लक्षात घ्या, नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगाराचे जनक असे सुद्धा म्हटले जाते, ते आपण पाहूया पुढे. पहा मित्रांनो, भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते. ठीक आहे, येते लक्षात. त्याचबरोबर पहा बॉम्बे मिल्स, कोणी मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल्स हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संस्था स्थापन केली. येते लक्षात मित्रांनो, पहिली संघटना स्थापन केली भारतातील, ठीक आहे, देशातील. त्याचबरोबर दहा जून अठराशे नव्वद पासून रविवारची ही साप्ताहिक सुट्टी कामगारांना मिळण्यास सुरुवात झाली मित्रांनो. हा रविवारच का निवडला तर त्या दिवशी चर्चमध्ये जात असत कोण, ख्रिश्चन लोक हे चर्चमध्ये जात असत, म्हणून त्या दिवशी मित्रांनो साप्ताहिक सुट्टी नोंदवली गेली. ठीक आहे, तो दिवस निघाला, पाळला गेला. येते लक्षात. पहा पुढचा प्रश्न, एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये समता संघाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, मानवांना एकत्र आणण्यासाठी जी समता संघाची स्थापना केली गेली होती ती कोणी केली आपल्याला सांगायचंय. ठीक आहे, कोणत्या समाज सुधारकांनी ती स्थापना केली आपल्याला सांगायचंय. गोंदिया चालक दोन हजार तेवीस ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, येथे लक्षात, विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी धोंडो केशव कर्वे, गोपाळ गणेश आगरकर आणि विनायक दामोदर सावरकर. मित्रांनो चला पटापट कमेंट्स करून सांगायची याचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे. विठ्ठल रामजी शिंदे आपण पाहिलं की डिप्रेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. महर्षी धोंडो केशव कर्वे मित्रांनो लक्षात घ्या, महिलांसाठीचे पहिले जे विद्यापीठ आहे एस एन डी टी विद्यापीठ, एस एन डी टी विद्यापीठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले. कधी? एकोणीसशे सोळा साली. अगदी बरोबर मित्रांनो. त्याचबरोबर पहा महिलांच्या शिक्षणासाठी आणि पुनर्वसनासाठी यांनी खूप सारी अशी कामगिरी केली किंवा विधवा महिलाचा पुनर्विवाह करण्यासाठी सुद्धा यांनी कामगिरी केली. आणि यांनी स्वतः मित्रांनो शारदा सदन या ठिकाणातील एका महिलेशी म्हणजे गोदावरी आनंदीबाई ह्या महिलेशी विवाह केला होता. येते लक्षात? ठीक आहे मित्रांनो, यांनी बरेचसे महिला आश्रम देखील महिलांसाठी उघडे केले, ज्या ठिकाणी त्यांना राहण्याची सोय होईल. गोपाळ गणेश आगरकर आपले खूप महत्वपूर्ण समाजसुधारक, पत्रकार आणि महाराष्ट्रातील एक समाजसुधारक होते मित्रांनो. विनायक दामोदर सावरकर. पहा, समता संघाची स्थापना कोणी केली असा प्रश्न जर आपल्याला आला तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर हे आपलं याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, येते लक्षात, विनायक दामोदर सावरकर मित्रांनो. पहा आपला पुढचा प्रश्न, कोल्हापुरात एकोणीसशे अकराला सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरा मध्ये आर्य समाजाची स्थापना कोणी केली? पहा, कोल्हापुरात जी एकोणीसशे अकराला सत्यशोधक समाजाची स्थापना आणि एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये आर्य समाजाची शाखा सुरू करण्यात आली, ती कोणी केली आपल्याला सांगायचे. विठ्ठल रामजी शिंदे, भाई माधवराव बागल, राजर्षी शाहू महाराज की कर्मवीर भाऊराव पाटील. मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी काय सुरू केले होते? रयत शिक्षण संस्थेची स्थापना यांनी आपल्याला केलेली आढळून येते. त्याचबरोबर कमवा व शिका या योजना, ज्याने मित्रांनो विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण घेत असताना काही पैसे कमवण्याची संधी या योजनेतून मिळते, ही त्यांनी सुरू केली होती. कोणी? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. ठीक आहे, लक्षात घ्या आपलं याचे योग्य उत्तर काय असणार आहे तर पहा राजर्षी शाहू महाराज हे आपलं याचे योग्य उत्तर, ते म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, येते मित्रांनो लक्षात, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रा, अगदी बरोबर. ठीक आहे, अगदी बरोबर मित्रांनो. ठीक आहे, येते मित्रांनो बरोबर. पहा, या ठिकाणी बोलताना माझ्याने विनायक दामोदर सावरकर बरोबरचं उत्तर सांगितलं गेलं मित्रांनो. या ठिकाणी दोन नंबरचं उत्तर आपलं बरोबर असणार आहे, हे लक्षात घ्यायचे. ठीक आहे, समता संघाची स्थापना. पहा, या प्रश्नाचं उत्तर करायचे आपल्याला राजर्षी शाहू महाराज. ठीक आहे, आलं. पहा, राजर्षी शाहू महाराजांनी आर्य समाज व सत्यशोधक समाजाची कोल्हापुरात स्थापना केली, ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांनी केली होती. येथे लक्षात. पहा, अठराशे त्र्याहत्तर सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कुठे केली तर पुणे येथे. कधी? अठराशे त्र्याहत्तर ला. त्याचबरोबर अठराशे पंच्याहत्तर ला मुंबई या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांनी मित्रांनो आर्य समाजाची स्थापना केली. आपण आता जस्ट पाहिले ते, येते लक्षात. त्याचबरोबर एकोणीसशे अकरा साली सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरा साली आर्य समाजाची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात केलेली आपल्याला आढळून येते. येते लक्षात. तो मागचा प्रश्न मित्रांनो बोलताना चुकीचा झाला होता, ठीक आहे, ते तेवढं लक्षात घ्या. ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, भगतसिंग यांना कोणत्या वर्षात फाशी देण्यात आली? मित्रांनो भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या व्यक्तींना कोणत्या वर्षात फाशी देण्यात आली होती आपल्याला सांगायचंय, ठीक आहे, लक्षात घ्या. चला ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे एकतीस, ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एक्केचाळीस, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे चोवीस. आपलं योग्य उत्तर काय असणार आहे ते आपल्याला सांगायचंय मित्रांनो, ठीक आहे, येते लक्षात. पहा ऑप्शन क्रमांक एक मित्रांनो अगदी बरोबर, तुमचे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. एकोणीसशे एकतीस ला इंग्रज अधिकारी सौंडर्सच्या हत्येचा ठपका ठेवून त्यांना शिक्षा देण्यात आली होती. कोणाचा मित्रांनो? सौंडर्सच्या हत्येचा ठपका ठेवून. त्याचबरोबर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस ला फाशी देण्यात आली होती मित्रांनो. येथे लक्षात, भारतात तेवीस मार्चला शहीद दिवस पाळला जातो मित्रांनो. हे तिघही स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानानिमित्त भारत देशात शहीद दिवस पाळला जातो. कधी? तेवीस मार्चला. हा देखील प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कुठे फडकवला? पहा मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा पहिल्यांदा विदेशात जो राष्ट्रध्वज फडकवला तो कुठे फडकवला आपल्याला सांगायचे. लंडन, स्टुटगार्ट, त्याचबरोबर वॉशिंग्टन की ब्रिटन. चला ऑप्शन तुमच्या समोर आहे, तर पटापट मित्रांनो आपलं योग्य उत्तर काय असणार आहे ते कमेंट सेशन मध्ये सांगायचंय. चला पटापट, चला पटापट सांगा मित्रांनो. अगदी बरोबर मित्रांनो, अगदी बरोबर. चला जे विद्यार्थी जोडले गेले असतील त्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला जर आपल्या पीडीएफ स्वरूपाच्या नोट्स या लेक्चरच्या पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनला जाऊन ते पाहू शकतात. आपल्या ॲप्लिकेशनला फ्रीमध्ये मित्रांनो तुम्हाला आपल्या पीडीएफ नोट्स जे लेक्चर सेशन आहे त्यांच्या पीडीएफ नोट्स पीडीएफ उपलब्ध दिले आहेत, ठीक आहे, त्या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. हा आपला या प्रश्नाचे योग्य उत्तर ते म्हणजे स्टुटगार्ट हे आपलं याचे योग्य उत्तर असणार आहे, लक्षात घ्या. पहा एकोणीसशे सातला भारताचा राष्ट्रध्वज स्टुटगार्ट येथे फडकवला. सोबत मित्रांनो त्यांच्यासोबत होते सरदार सिंग राणा हे होते. त्यांनी जर्मनी येथे आंतरराष्ट्रीय समाजविरोध परिषद भरली होती, त्या ठिकाणी हा राष्ट्रध्वज फडकवला गेला होता. ही आंतरराष्ट्रीय पातळीवर झेंडा फडकवण्याची पहिली वेळ होती मित्रांनो, म्हणून मॅडम कामा यांना चार वर्षाची शिक्षा देखील झालेली होती, हे देखील आपण लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर पहा पुढचा प्रश्न, अठराशे नव्याण्णव मध्ये टिंबटिंब यांनी राष्ट्रभक्त समूह स्थापना केली. पहा मित्रांनो या ठिकाणी राष्ट्रभक्त समूह, ठीक आहे, त्या ठिकाणी आपलं समता संघ होता त्यामुळे कन्फ्युज झालं होतं, ठीक आहे. विनायक सावरकर, मदनलाल धिंगरा, राजगुरू की सुखदेव. चला पटापट सांगायचे की आपलं याचे योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो, लक्षात येतंय.
अठराशे नव्याण्णव मध्ये यांनी राष्ट्रभक्त समूहाची स्थापना केली. पहा याचे योग्य उत्तर ते म्हणजे विनायक दामोदर सावरकर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा अठराशे नव्याण्णव साली विनायक दामोदर सावरकर यांनी पागे व म्हैसाळ यांच्या मदतीने राष्ट्रभक्त समूहाची स्थापना केली. त्याचबरोबर पहा एकोणीसशे साली, कधी एकोणीसशे साली स्थापन केलेले मित्रमेळ्याचे रूपांतर करून, मित्रमेळ्याची स्थापना त्याचे रूपांतर मित्रांनो करून संघटनेची स्थापना एकोणीसशे चार ला अभिनव भारतात करण्यात आले. अभिनव भारत या गुप्त संस्थेत करण्यात आले. अभिनव भारत, अभिनव भारत येते लक्षात, अभिनव भारत मित्रांनो. ओके, हे लक्षात घ्यायचे. त्याचबरोबर ठीक आहे, मराठी साहित्य संमेलन मुंबईचे ते अध्यक्ष होते कधी? एकोणीसशे अडतीस ला, एकोणीसशे अडतीस ला मित्रांनो. येते लक्षात. पहा आपला पुढचा प्रश्न, बनारस हिंदू विद्यापीठची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दोन हजार एकवीस ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी विवेकानंद, मदन मोहन मालवीय. चला कालच्या सेशन मध्ये सुद्धा असाच प्रश्न होता, फक्त थोडा फिरवून विचारला होता मित्रांनो आपल्याला. येते लक्षात. याचे योग्य उत्तर काय असणार आहे ते आपल्याला कमेंट्स मध्ये सांगायचंय. चला पटापट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले की मित्रांनो स्वामी विवेकानंद, मदन मोहन मालवीय. मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या दोघेही समाज सुधारकांचं आपल्या महाराष्ट्र किंवा भारतासाठी खूप मोठी कामगिरी केलेली आपल्याला पाहण्यास मिळते मित्रांनो. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांनी देखील खूप छान असे संदेश आपल्याला युवा पिढीला दिलेत हे आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे, मदन मोहन मालवीय हे याचे योग्य उत्तर असणार आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर जे असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन क्रमांक चार. येतंय का लक्षात? पहा कशा प्रकारे ते बरोबरचे उत्तर असणार आहे. ठीक आहे, बनारस हिंदू विद्यापीठची स्थापना पंडित मदन मोहन मालवीय यांनी केलेले आपल्याला आढळून येते. यांच्या पुढाकाराने ती झाली कधी? एकोणीसशे सोळा मध्ये. ठीक आहे, मालवीय यांनी हे विद्यापीठ सुरू करण्यासाठी ॲनी बेझंट यांच्या सोबत काम केले होते आणि हे विद्यापीठ भारतीय शिक्षणाच्या इतिहासातील एक मोलाचा दगड होते मित्रांनो. ॲनी बेझंट यांच्यासोबत त्यांनी काम केले. मालवीय यांनी मित्रांनो हिंदू महासभेची स्थापना केली एकोणीसशे पंधरा साली. त्याचबरोबर दोन हजार चौदा मध्ये त्यांना भारतरत्न मिळाला मित्रांनो दोन हजार चौदा मध्ये, परंतु कसा? मरणोत्तर. काय मिळाला? भारतरत्न हा पुरस्कार मिळाला. भारतरत्न मित्रांनो, भारतरत्न दोन हजार चौदा साली, परंतु मरणोत्तर. ठीक आहे, आलं लक्षात? मरणोत्तर मित्रांनो हा भारतरत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पहा मित्रांनो आपण या ठिकाणी थांबूया. आपल्या लाईटच्या अडचणीमुळे आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. ठीक आहे, भेटूया आपल्या उद्याच्या सेशनमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, bye bye friends, thank you friends watching this video.